पाडव्याची पूर्वसंध्या व पाडव्याची रात्र चांदूरबाजार तालुक्यासाठी भयावह ठरली. दोन दिवस झालेल्या वादळी पावसाने तालुक्यातील गहू, कांदा, केळी, आंबा या रब्बी पिकांना हादरा दिला. तर मंगळवारी रात्री सातच्या सुमारास अवकाळीने कहरच केला. विजेच्या कडकडाटात सुसाट वारा व गारपिटीसह आलेल्या पावसाने तालुकावासियांची झोपच उडविली. या दरम्यान विद्युत प्रवाह खंडित झाल्याने शहरासह तालुका सलग वीस तास खंडित झाल्याने संपूर्ण जनजीवन विस्कळीत झाले होते. याचा फटका शिरसगाव बंड, जमापूर येथील सुमारे शंभर घरांना बसला. घराचे टिनाचे छप्पर उडाल्याने या घरातील कुटुंब उघड्यावर आले. याची दखल घेत तहसीलदार गीतांजली गरड यांनी तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांसह घटनास्थळाला भेट देऊन पीडित कुटुंबाची राहण्याची व जेवणाची सोय नजीकच्या शाळेत करवून दिली. तर वीज नसल्याचे बहुतेक कुटुंबांनी घरासमोरील अंगणात व रस्त्यावर रात्र काढली. तालुक्यात दहा एप्रिल पाडव्याची रात्र सर्वीकडे अंधाराचे साम्राज्य असल्याने काळी रात्र ठरली. वादळाने चक्रीवादळाचे उग्र रूप धारण केल्याने गावागावात घरावरील टिनाचा सडा पडला होता. वलगाव मार्गावरील मोठाली वृक्ष कोसळल्याने वाहनांची वाहतूक खोळंबली होती. तर चांदूरबाजार किसान चौकातील रस्त्याच्या कडेला असलेल्या पानटपऱ्या शंभर फूट उडाल्याने त्याचे अतोनात नुकसान झाले. तर वादळामुळे झाडावरील आंब्याचा सडा पडला. यात अवकाळीचा फटका शेतकरी व सामान्य नागरिक दोघांनाही बसला. अर्ध्या तासाच्या या वादळी पावसाने शिरसगाव, जमापूर व इतर गावातील छत उडाल्याने घरात पाणी शिरून घरातील धान्य व दैनंदिन साहित्य भिजल्याने दैनावस्था झाली. दिनांक दहा एप्रिल रोजी अर्ध्या तासात झालेल्या विजेच्या कडकडाटातील वादळी पावसाने होत्याचे नव्हते केले. तालुक्यातील शिरसगाव बंड, जमापूर, माधान, जसापूर, ब्राह्मणगाव थडी, वणी, बेलखेडा, सोनोरी, कोदोरी, थुगाव, पिंपरी, शिरसगाव कसबा, करजगाव या गावातील शेतात असलेला गहू, कांदा, संत्रा, केळी, आंबा या पिकांचे अवकाळी पावसाने व गारपिटीने अतोनात नुकसान केले आहे. तालुक्यात अचानक झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने शेतकऱ्यांच्या शेतात असलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. झाडे कोसळलीत, घरावरील टीन, छपरे उडून मोठे नुकसान झाले आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारात मग्न असलेल्या उमेदवारांना चांदूरबाजार तालुक्यात पीक व घराच्या नुकसानीची पाहणी न पीडितांना दिलासा देण्याची सवड मिळाली नाही. याला अपवाद ठरले ते आमदार बच्चू कडू व खासदार अनिल बोंडे. दिनांक नऊ एप्रिल रोजी अवकाळी पावसाने तालुक्यात झालेल्या पीक नुकसानीची पाहणी करण्यासाठी गेलेल्या आमदार कडू यांनी शिरसगाव कसबा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन संत्रा फळाच्या नुकसानीची पाहणी करून आवश्यक नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे सांगून दिलासा दिला. तर खासदार बोंडे यांनीही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पिकांच्या नुकसानीची पाहणी केली. इतर उमेदवारांची प्रचार वाहने मात्र जोमात फिरत होती.
चांदूर बाजार तालुक्यात सलग दोन झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे पीक व घरांचे मोठे नुकसान झाले. पाडव्याच्या रात्री आलेल्या अवकाळीने घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. याची पाहणी करण्याकरिता तहसीलदार गीतांजली गरड रात्री दहा वाजता शिरसगाव बंड व जमापुरात पोहोचल्या. त्यांनी घराचे छत उडालेल्या पीडित कुटुंबाची नजीकच्या महाविद्यालयात राहण्याची व जेवणाची सोय करून तलाठी व मंडळ अधिकाऱ्यांना शेती पीक व घराच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे आदेश दिले. एएस न्यूज महाराष्ट्राकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.